नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर दोन हजार चोवीस हे वर्ष संपायला आता थोडेच दिवस बाकी आहेत. या वर्षात आपण सर्वांनी Marathi meghana या चॅनलला भरभरून असे प्रेम दिले आहे. तसेच प्रेम कायम कायमस्वरूपी राहो ही आपणा सर्वांना नम्र विनंती आहे आणि आपणा सर्वांचे मनापासून भरभरून आभार. तसेच येणारे वर्ष आपणा सर्वांसाठी सुखाचे, आनंदाचे, ऐश्वर्याचे जावो आणि माता लक्ष्मीची कृपा आपणा सर्वांवर भरभरून राहो हीच प्रार्थना. दोन हजार पंचवीस या वर्षाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. महिलांचा सर्वात आवडता आणि विशेष महत्त्वाचा सण म्हणजेच मकर संक्रांत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी कोणत्या कलरची साडी घालायची आहे, त्याचप्रमाणे कोणत्या रंगाची साडी चुकूनही घालू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, तर या दिवशी महिला या बांगड्या घालत असतात, तर या दिवशी कोणत्या रंगाच्या बांगड्या ह्या महिलांनी घालायच्या नाही, शिवाय बांगड्या भरताना कोणत्या नियमांचं पालन करावं
आणि अशा कोणत्या कलरची एक बांगडी आहे तर ती महिलांनी चुकूनही घालायची नाही, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट देखील करा. यावर्षी मकर संक्रांत हा सण चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे मंगळवारी आहे. मकर संक्रांत जवळ आली की सर्व महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, तर आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या असे प्रश्न अनेक स्त्रियांना पडतात. तर मकर संक्रांत हा सण स्त्रियांसाठी खूपच खास आहे, कारण प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला, नटायला खूप आवडतं. त्यामुळे हा संक्रांतीचा सण स्त्रियांसाठी खूपच मोठा दिवस आहे, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक सौभाग्यवती स्त्रिया छान छान अशा काठपदराच्या साड्या घालतात, छान छान दागिने घालतात, बांगड्या घालतात, तिला वाण देतात, भेटवस्तू देतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. त्यामुळे महिलांना हा सण खूप आवडतो. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण हा साजरा केला जातो. या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो. आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडीसुद्धा हळूहळू कमी होत जाते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या आधी दिवस हा लहान होतो आणि रात्र मोठी होते, पण मकर संक्रांतीपासूनच दिवस हा तिळा तिळानं मोठा होत जातो आणि रात्रही लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवाचे दर्शन, तप यांना विशेष असे महत्त्व असते.
असे म्हणतात की या दिवशी जर पवित्र नद्यांमध्ये स्नान केले तर आपल्याला विशेष पुण्य मिळते आणि दानधर्म केल्याने सुद्धा सर्व प्रकारच्या मनोकामना या पूर्ण होतात. आपल्याला खूप पुण्य मिळतं आणि सूर्यदेवांचा आशीर्वादही प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे या संक्रांतीच्या सणाचा खूपच महत्त्व आहे. पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी तर हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी हळदी कुंकवाला विशेष असे महत्त्व आहे. त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण म्हणलं तरीही चालेल. आणि त्याच स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी नेसायची आहे आणि कोणत्या रंगाची साडी नेसू नये, कारण आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचा स्वतःचा असा एक वेगळे आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग हे सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ देखील मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात असेही काही चार पाच रंग आहेत की ते खूप शुभ मानले जातात. प्रत्येक शुभ कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. आणि त्यासाठी पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा, ग्रीन कलर. हिरवा रंग हा सौभाग्याचा प्रतीक मानला जातो, कारण नवरी ही लग्नामध्ये बघा हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्या हातामध्ये घालतात. कारण महिलांना जर दररोज काचेच्या हिरव्या बांगड्या जर आपल्या हातामध्ये घातल्या तर त्यामुळे त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते असं हिंदू धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे हिरव्या रंगाचा वेगळंच असं महत्त्व आहे. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रामध्ये सुद्धा हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे, कारण तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने मन शांत होते. हिरवा रंग हा एकांताचा निदर्शक आहे. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी आणि स्वप्नाळू असतात. त्याचबरोबर देवीची ओटी भरताना सुद्धा आपण हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरूनच हिरवा रंग हा देवीलाही किती प्रिय आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळे शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे असेल तर संक्रांतीला तुम्ही हिरव्या रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. आणि जर नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. आपण रोजची देवपूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना शक्यतो पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचे असते, कारण सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो. लाल रंग हा उत्साही, सौभाग्य, उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानले जाते. लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो. लाल रंग हा तेजाचे प्रतीक आहे. त्याचबरोबर तो शारीरिक ऊर्जाशी जोडला गेलेला आहे. असा हा सर्वांना आकर्षित करणारा रंग अनेकांना प्रिय आहे. तर अशा प्रकारे या लाल रंगाचे महत्त्व पाहता येत्या संक्रांतीला तुम्ही सुद्धा लाल रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. त्याचबरोबर तुम्ही केशरी रंगाची साडी पण नेसू शकता, कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. रामभक्त हनुमानाला देखील लाल शेंदुरी रंग प्रिय आहे. त्याचबरोबर केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज कृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता याचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रभावित होत असते. त्यामुळे केशरी रंगाची साडी घातली तर तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल. त्यामुळे तुम्ही या संक्रांतीच्या सणाला केशरी रंगाची साडी पण नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्रिया वर्गाच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. शक्यतो प्रत्येकीला गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग आहे. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीकसुद्धा मानले जाते. गुलाबी रंग हा ने नेहमीच स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रीचं वय किती काही असो तरी त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपले मन देखील खूप प्रसन्न होते. आपल्याला एक वेगळीच एनर्जी मिळत असते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येते आणि आपले मनसुद्धा शांत राहते. असा हा सर्वांच्या आवडीचा गुलाबी रंगाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्यामुळे संक्रांतीला तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा नक्कीच नेसू शकता. त्यानंतर मकर संक्रांत मकर संक्रांत हा असा एकमेव असून की या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते, कारण जेव्हा संक्रांत असते त्या दिवशी वातावरणामध्ये थंडीचे प्रमाण खूप जास्त असते आणि काळा रंग हा बाहेरील उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे आपलं थंडीपासून संरक्षण होतं.
त्यामुळे विशेष करून थंडीच्या दिवसामध्ये संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाचे कपडे आवर्जून घातले जातात. जरी तुम्हाला काळ्या रंगाची साडी घ्यायची असेल किंवा नेसायची असेल तरीसुद्धा तुम्ही या संक्रांतीला काळ्या रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. काळा रंग सोडून मी तुम्हाला जे काही अधिक काही रंग सांगितले ते सुद्धा सर्व शुभ रंग आहेत आणि संक्रांत या दिवशी सुद्धा आपण अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे हे रंगसुद्धा बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही अशा डार्क रंगाचे कपडे परिधान करा. थंडीपासून आपल्याला संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे आपण या दिवशी घालायचे असतात. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, मोरपंखी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर, सोनेरी कलर अशा रंगाचे कपडे पण घालू शकता किंवा अशा रंगाच्या साड्या पण तुम्ही नेसू शकता. पण मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर यंदा संक्रांत कशावर आहे, कोणत्या रंगावर आहे? कारण आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र हे परिधान केलेले असतं तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. दरवर्षी संक्रांती देवी ही वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करत असते आणि त्या रंगाचे कपडे आपण घालायचे नसतात. आणि ही पद्धत अगदी पूर्वीपासूनच चालत आलेली आहे. म्हणजे संक्रांत जवळ आली की महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत आली आहे. तर या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे की पिवळ्या रंगाला तर पितांबर म्हटलं जातं किंवा देवाकार्यात सुद्धा पिवळा रंग बऱ्याच प्रमाणात दिसून येतो. साक्षात विष्णूला सुद्धा पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. पण यावर्षी संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी चुकूनही घालायचे नाहीत. तुमच्या मुलीची किंवा सुनेची जरी पहिली संक्रांत असेल तर तिला जरी तुम्हाला साडी घ्यायची असेल तर शक्यतो पिवळ्या रंगाची साडी घेऊ नका, कारण यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. म्हणून त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची किंवा पिवळ्या सेटमध्ये असलेल्या साड्या या दिवशी चुकूनही घालू नका. साड्यांबरोबरच संक्रांतीला बांगड्या भरण्याची सुद्धा पद्धत आहे. तर आपण दुकान दुकानातूनच नवीन विकत बांगड्या ह्या घेत असतो आणि त्या घ्यायला हव्या, कारण सोळा शृंगारमध्ये बांगड्यांचा समावेश आहे. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि संक्रांतीसारख्या सण म्हणलं की स्त्रिया छान छान काठपदराच्या साड्या घालून ओसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ वाटतात. त्यामुळे आपल्या हातात दोन दोन का होईना काचेच्या हिरव्या बांगड्या असाव्यातच. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचे प्रतीक मानले जाते आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते असं पण म्हणतात. म्हणजेच काय, त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते असे हिंदू धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या पण हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला आणि बांगड्या घालताना एका हातात सहा घातल्या तर दुसऱ्या हातात सात घाला, म्हणजे एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. या बांगड्या घालण्याचे नियम आहेत. नियमाप्रमाणे आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. आपण बघा, जर कासाराकडे बांगड्या भरायला गेलो तर तो आपल्याला अशाच पद्धतीने बांगड्या भरतो, एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालतो. आणि जरी तुम्ही घरच्या घरी बांगड्या घालणार असाल तर आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. यावर्षी फक्त तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नका, कारण यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावर आहे. बाकी तुम्ही शुभ जे मी शुभ रंग तुम्हाला सांगितले आहेत त्यापैकी तुम्ही कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालू शकता आणि शक्यतो प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या अजिबात घालू नका. शक्य झालं एक बांगडी घाला, पण काचेची घाला, त्यामुळे तुम्हाला फायदेच होणार आहेत. हातात काचेच्या बांगड्या घातल्यामुळे जो आवाज होतो त्यातून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न नक्कीच करा.
तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे या संक्रांतीला आपण या रंगाच्या साड्या अवश्य घालायच्या आहेत. चुकूनही पिवळ्या रंगाची साडी तुम्हाला घालायची नाहीत आणि ज्या बांगड्या मी तुम्हाला सांगितल्या आहेत बांगड्यांचे नियम, त्याप्रमाणे तुम्ही बांगड्या ह्या अवश्य घालायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे मकर संक्रांतीला कोणत्या कलरची साडी घालायची आहे, त्याचप्रमाणे बांगड्या कोणत्या प्रकारच्या घालायच्या आहेत, तर ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर इतर मैत्रिणींना देखील शेअर करा, कारण त्यांना देखील या मकर संक्रांती सणाविषयी माहिती मिळून जाईल. धन्यवाद.